श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनेलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यात आपण काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. हो, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, पण त्याच गोष्टींचा आपल्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडतो. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या घराचं वातावरण कधी सकारात्मक आणि कधी नकारात्मक होतं? आणि बऱ्याचदा ते आपल्या मनापासून केली जाणारी छोटी छोटी क्रियाही बदलवू शकतात. चला, आज त्या बदलांच्या काही गोष्टींविषयी जाणून घेऊया, ज्या तुमचं घर अधिक सकारात्मक आणि आनंदित बनवू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील मुख्य दरवाजाच्या महत्त्वावर चर्चा करूया. हा दरवाजा तुमच्या घराचा चेहरा असतो. त्याची स्वच्छता, देखावा आणि सजावट हे सर्व घराच्या वातावरणावर थोडक्यात प्रभाव टाकतात. आपल्याला माहीत असलं पाहिजे की मुख्य दरवाजा जितका सुंदर, टापटीप आणि आकर्षक असतो, तितकीच घराची ऊर्जा आणि वातावरण सकारात्मक राहतात. हेच आणि आता येते खरी गोष्ट. आपला मुख्य दरवाजा जर स्वच्छ आणि आकर्षक असावा, तर काही विशिष्ट गोष्टी आपण करायला हव्यात. त्यातलं पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपला मुख्य दरवाजा नेहमीच स्वच्छ ठेवावा. जर त्यावर सुरक्षा दरवाजे लावले जात असतील तर ते खूप चांगले, पण त्या दरवाजाच्या जोडीला शुभचिन्ह लावणं खूप प्रभावी ठरू शकतं. तुम्ही जाणून घेतल्याचं पाहिजे की उंबरठा हाच घरात प्रवेश करण्याचं पहिले पाऊल असतो आणि त्यासाठी खैर लाकूड याचं महत्त्व विशेष आहे. खैर लाकडाचं उंबरठा बनवायला हवं, कारण ते विशेष प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा आणतं. आता त्यात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तुमचं घर किती श्रीमंत आहे यावरून तुमचं उंबरठा सजवणं सुलभ असावं. बऱ्याच वेळा रत्न किंवा पंचधातूच्या तारा घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला सोनं आणि चांदी मिळवणं जरा कठीण होतं, तर पंचधातूची तार वापरूनही तुम्ही खूप सकारात्मक बदल अनुभवू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्या उंबरठ्यावर लक्ष्मीच्या पावलांची चिन्ह असू द्या. तुमचं घर श्रीमंत आणि भाग्यशाली बनवण्यासाठी हे खूप चांगलं ठरू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेतल्या. या सर्व छोट्या गोष्टींचा तुमच्या घराच्या वातावरणावर मोठा परिणाम होतो. तुम्ही यापैकी काही बदल केल्यास तुमचं घर नक्कीच अधिक सकारात्मक, आनंदी आणि समृद्ध होईल. आता हे लक्षात ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचं घर, तुमचं जीवन, तुमची शक्ती सर्व काही बदलू शकतं. आता तुमचं लक्ष एका महत्त्वाच्या गोष्टीकडे वेधून घेणं आवश्यक आहे. तुम्ही खूप विश्वासाने, भक्तिपूर्वक लक्ष्मीची पावलं चिटकवली आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही शुभ हेतू असला तरी प्लास्टिकची लक्ष्मीची पावलं चिटकवणं हे काही चुकत नाही. का? कारण कितीही आपल्याला त्यावर श्रद्धा असली तरी याच पावलांवर आपला पाय पडतो आणि कधीतरी अनवधानाने आपला अपमान होऊ शकतो. आता तुम्ही चुकून ते केलं असेल तर काळजी नाही, मात्र तुमच्या घरात लक्ष्मीची पावलं असतील तर ती ठरवलेली जागा अनवधानाने पाय लागणार नाही, याची काळजी घ्या. तुम्हाला एक सवय लागवून घ्यायची आहे, त्या पावलांवर पाय देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोक चांदीची पावलं वापरतात, ते खूप चांगलं आहे.
पण त्यांच्यावरही पाय देणे टाळा. जर तुम्ही कुठेही पावलं चिटकवलेली नसलात तर रांगोळीमध्ये लक्ष्मीच्या पावलांचा ताजेपणा नवा आनंद आणतो. रांगोळी खूप आकर्षक असते आणि ती नजरेला पटकन ठरते. यामुळे रांगोळीवर अनायशाने पाय पडणे किंवा न होणं याची शंका कमी होते. आता तुम्हाला शुभचिन्ह लावण्याची गरज आहे. तुमच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक, शुभलाभ आणि तांब्याच्या सूर्याचा चिन्ह लावायला हरकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भरभरून गोष्टी लावायचं म्हणजे घराचं सौंदर्य कमी होईल. थोडं पण व्यवस्थित आणि एकदम लक्ष द्यायला हवं. तुम्ही स्टिकर्स किंवा देवांचे चित्र दरवाजावर लावत असाल तर थोडं विचार करा. अनेकांनी swami maharaj, गजानन महाराज, साईबाबा, भगवान शंकर, गणपतीचं चित्र दरवाजावर चिटकवले आहे. पण हे चुकीचं आहे. तुम्हाला हे चिटकवायचं असेल तर लक्ष्मीचं चिन्ह किंवा श्री स्वामी समर्थचं नाव लावता येईल. आणि हो, जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुख्य दरवाजावर कोणाच्याही फोटो लावू नका. गणपती बाप्पा, दक्षिणमुखी घर असेल तर मारुतीराय, हनुमान बाबांचे चित्र जरूर लावू शकता. पण ते मुख्य दरवाजावर नाही, फक्त वॉलवर असावं. तुम्ही दरवाजावर खिळे लावलेत? खूप चुकतने. मुख्य दरवाजाला खिळे ठोकू नका. घर लहान असं असेल तर भिंतीवर पट्टी ठोकता येईल, पण दरवाजावर खिळे ठोकायचं नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. मुख्य दरवाजा हा घराचा चेहरा असतो, त्याच्याशी खेळू नका. माझ्या प्रिय मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला घरात लक्ष्मी माता आपल्यासोबत ठेवण्यासाठी खूप काळजीपूर्वक कराव्या लागतात. जरा विचार करा, आपला मुख्य दरवाजा, आपल्या घराचा प्रवेशद्वार किती महत्त्वाचा आहे. त्याच्यासमोर कधीही कुठलेही झाड ठेवू नका. अगदी तुळस असली तरी ती देखील मुख्य दरवाजाच्या समोर ठेवणे चुकीचं आहे. आपण छोटं रोपटं लावू शकता, पण मुख्य दरवाजाच्या समोर तुळस ठेवणं ते चुकून देखील नको. कधीही चप्पल बूट दरवाजाच्या समोर ठेवू नका. कितीही कामांमध्ये व्यस्त असलो, चप्पल बूट बाहेर काढणं ही एक साधी गोष्ट वाटू शकते, पण त्याही कधी आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. दरवाजाच्या बाहेर चप्पल वगैरे ठेवलं की त्या स्थळी vastu dosh निर्माण होतो आणि त्याचा आपल्या घरावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. म्हणूनच शू रॅकची सोय करा, पण ते देखील मुख्य दरवाजाच्या समोर न ठेवता थोडं पुढे ठेवावं. आपल्या घरात लक्ष्मीला हसत खेळत यायला हवं ना? जर दरवाजाच्या समोर चप्पल वगैरे अस्ताव्यस्त पडले तर ते कुणाला देखील आवडत नाही. देवतेला तर त्यामुळं काहीच वेगळं नाही का? लक्ष्मीचं स्वागत करणारं वातावरण असायला हवं, नाही का? आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सणावाराला आपल्या मुख्य दरवाजावर आवर्जून आंब्याचं तोरण लावणं विसरू नका. आंब्याची पानं, झेंडूची फुलं, अशोकाची पानं, सर्व ती शुभचिन्ह घराच्या दरवाजावर हवीच. अगदी रोज नाही, पण सणावाराला तरी ते करा. तुम्हाला बाजारात विविध प्रकारचे तोरण मिळतील. त्यात कवडीचं तोरण मिळालं तर ते नक्की लावा. कवडी लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि लक्ष्मीला आपल्या घरात आणण्यासाठी कवडीचं तोरण असणं किती खास आहे. आणि हो, तुमच्या घरात लक्ष्मीचं स्वागत केल्यावर घरात सकारात्मक ऊर्जा असायला हवीच.
सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा हे लक्षात ठेवा. आता तोरणाच्या बाबतीत एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. सणावाराला आपण किती उत्साहाने तोरण लावतो, नाही का? पण एक वेगळी गोष्ट आहे, ते तोरण लावून आपण खूप आनंदी होतो, पण ते काढायला मात्र आपल्याला विसर पडतो. काय महिनोमहिने तोरण असाच आपल्या दरवाजावर राहतो. झुंडीच्या पानांना आणि फुलांच्या सुखून जाण्याची अवस्था होऊन त्याच्या सुकलेल्या रूपामुळे घरात नकारात्मकता येते. ही नकारात्मकता घराच्या वातावरणावर परिणाम करते. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जेव्हा आपण देवांना काही वाहतो तेव्हा ते फुलं, पानं, तोरण यांना दुसऱ्या दिवशीच काढून घ्या. या छोट्या कृतीने आपलं घर सदा शुभ आणि सकारात्मक राहील. तुम्ही कल्पना करा, आपल्या उंबरठ्यावर किंवा मुख्य दरवाजावर छोटं पण सुंदर रांगोळी काढून ठेवणं किती प्रसन्न करणं असतं. रांगोळी काढल्यावर दरवाजाच्या आजूबाजूचं वातावरण आपोआप हसतं, घरात सुखद शांती प्रवेश करते. शक्य असेल तर रोज रांगोळी काढा, नाही तर कमीत कमी गुरुवार, मंगळवार, शुक्रवार किंवा सणावाराला हे काम नक्की करा. रांगोळी हवीच. आणखी एक गोष्ट, आपल्या मुख्य दरवाजाचा आवाज. जर दरवाजात करकर आवाज येत असेल किंवा उघडताना अडकत असेल तर ते लक्षात घ्या. तो आवाज थांबवण्यासाठी आपण तो दरवाजा तेल लावून चांगला करू शकता, पण जर दरवाजा अगदीच खराब झाला असेल तर त्याला बदलायला हवं. हो, खर्च येईल, पण तुम्ही विचार करा, जर दरवाजा खराब झाला तर त्याचा परिणाम नक्कीच आपल्या घराच्या सकारात्मकतेवर आणि आरोग्यावर होईल. मुख्य दरवाजाची दिशा ही देखील खूप महत्त्वाची आहे. जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा उघडण्याचा पॅटर्न घड्याळाच्या काट्याप्रमाणे असेल, म्हणजे तो उजव्या बाजूने उघडत असेल तर ते उत्तम. जर असं नसेल तर काळजी करू नका, जोपर्यंत घर चालू आहे ते चालू ठेवा. शेवटी जर आपल्याला घरात नकारात्मकता नको असेल तर अमावस्या किंवा पौर्णिमेला आपल्या दरवाजाच्या बाहेर कोहळा किंवा गोरख चिंच लावायला विसरू नका. ही एक सोपी पण प्रभावी उपाय आहे. संपूर्ण घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी या सर्व गोष्टी लहानशा परंतु महत्त्वाच्या आहेत. लक्षात ठेवा, हे साधं उपाय आपल्या घरात लक्ष्मीचा वास नेहमी ठेवू शकतात. आता या गोष्टीकडे लक्ष द्या. आपल्या मुख्य दरवाजावर कोहळा किंवा गोरख चिंच लावणं किती महत्त्वाचं आहे हे कधी तुम्ही विचार केला आहे का? त्याचं कारण असं आहे, जेव्हा घरात कोणतीही व्यक्ती येते, ती असो की आपणच, ती व्यक्ती त्या कोहळ्याखाली किंवा गोरख चिंचखाली येते. आणि मग काय होतं? घरात प्रवेश करणाऱ्या त्या व्यक्तीला आपोआपच त्यातील नकारात्मकता ह्याच फळामुळे बाहेर पडते. हे फळ म्हणजेच कोहळा किंवा गोरख चिंच त्या व्यक्तीला एक शुद्धतेचा अनुभव देतं. ती व्यक्ती आता आपल्या घरात सकारात्मकतेने प्रवेश करते. किती आश्चर्यकारक आहे ना? या लहानशा गोष्टीने आपल्या घराच्या वातावरणावर इतका मोठा प्रभाव पडू शकतो. याशिवाय तुम्ही ऐकलं आहे का नजराणा? हो, हे देखील आपल्या मुख्य दरवाजावर लावल्याने घरात येणारी प्रत्येक व्यक्ती तिचे वाईट विचार त्या ठिकाणी ठेवून सकारात्मक विचारांसह घरात प्रवेश करते. याच साध्या पण प्रभावी उपायांनी आपल्या घरात एक नवा सकारात्मक बदल निर्माण होऊ शकतो. तुम्ही विचार करता की याच गोष्टींचा अवलंब करून खरंच काही बदल होईल का?
उत्तर नक्कीच होय. दररोज एक उदबत्ती ओवाळा आणि नमो वास्तुदेवताय नमः असं म्हणा. तुम्ही काय पाहाल? आपल्या वास्तुदेवतेचे आशीर्वाद मिळतील. vastu कधी तथास्तु म्हणत असेल तर त्या सकारात्मकतेचा अनुभवच वेगळा असतो आणि ह्या छोट्या गोष्टींचा खूप मोठा प्रभाव आपल्यावर पडतो. त्यामुळे आपल्या घरात जी काही वाईट वाक्य असतात ती बंद करा. सकारात्मक विचारांचं व्रत घेऊन पुढे जा आणि पहा कसा बदल होतो तुमच्या जीवनात. आणखी एक गोष्ट, सणावार किंवा गुरुवार शुक्रवारच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यावर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. हे रोज करता येत नसेल तर आठवड्यातून 2-3 वेळा तरी करा. असा साधा पण प्रभावी उपाय तुमच्या घराच्या वातावरणाला आनंदी आणि सकारात्मक ठेवू शकतो. अमावस्या किंवा पौर्णिमेला घराची दृष्ट काढणं देखील महत्त्वाचं आहे. खासकरून प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला न करता कमीत कमी 6 महिन्यातून एकदा आपल्या मुख्य दरवाजावर नारळ आणि दही भाताचा उतारा करा. यामुळे घरातली नकारात्मकता निघून जाते आणि शांततेचा अनुभव मिळतो. या साध्या पण प्रभावी गोष्टींनी आपल्या घरात सकारात्मकता आणि सुखशांती नक्कीच येईल. अरे ऐका, काही गोष्टी आहेत ज्या आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. दर अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या उंबरठ्यावर 5 कापराच्या वड्या जाळाव्यात. रोज करायला सोपं असं आहे, पण दररोज ते शक्य नाही हे देखील मान्य आहे. पण अमावस्या आणि पौर्णिमेला हे काम नक्कीच करायला हवं. त्याने घरातलं वातावरण चांगलं राहण्यास मदत मिळते आणि त्याबरोबरच कापरामध्ये असलेल्या आयुर्वेदिक गुणधर्मांमुळे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने देखील लाभ होतो. कापूर जाळल्याने केवळ घराचा वातावरण नाही तर धार्मिकदृष्ट्या देखील घरात सकारात्मक ऊर्जा येते. त्या पद्धतीने कापूर आपल्या घरात प्रज्वलित करणे हे एक प्रकारे आपल्यासाठी शुभ आहे. म्हणून आवर्जून हे छोटं पण महत्त्वाचं काम करा. आणखी एक गोष्ट, आपल्याला कधीही आपल्या मुख्य दरवाजावर पाय लावू नयेत. किती वेळा आपण गडबडीत दरवाजा उघडताना काही सामान धरून असतो आणि चुकून दरवाजाला पाय लागतो. हे आम्ही जाणून बुजून करत नाही, पण त्याचा एक प्रभाव आहे. असं करणं म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाचा अपमान करणे. म्हणून कधीही चुकूनही दरवाजाला पाय लावू नका. आणखी एक महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा कधीही दरवाजा आपटायचा नाही. हा एक मुख्य नियम आहे. केवळ मुख्य दरवाजा नाही तर कुठलाही दरवाजा आपटायचा नाही. यामुळे घराचं वातावरण शांतीपूर्ण राहतं. आता संध्याकाळच्या किंवा सकाळच्या वेळेस 6:30 ते 7:00च्या दरम्यान तुम्हाला दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवायचा आहे. फक्त 15 मिनिटे, पण त्या 15 मिनिटात लक्ष्मी माऊली आपल्या घरात प्रवेश करते. त्या काळात तुम्ही मंत्र किंवा स्तोत्र लावू शकता किंवा तुम्ही स्वतः ते म्हणू शकता. यामुळे लक्ष्मीचं घरात स्वागत होईल आणि घराचं वातावरण पुन्हा एकदा सकारात्मक होईल. स्वामी भक्त हो, मुख्य दरवाजाच्या बाबतीत जे सांगितलं आहे ते जितके शक्य असेल तितके पाळा आणि अनुभव घ्या, कारण आपल्याला जेव्हा सतत काही करतो तेव्हा त्याचे परिणाम नक्कीच दिसून येतात.
तर नक्कीच या गोष्टींचा अवलंब करून पहा. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जर काही शंका असतील तर त्या देखील कमेंट करून विचारू शकता. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती घेऊन. आणि चॅनलवर पहिल्यांदा आलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.